29 मुलींच्या रांगेत महिमा पुढून 13व्या क्रमांकावर आहे, उभी आहे, तर ती मागून कोणत्या क्रमांकावर असेल? क्वेश्चन खूप सोपं आहे. अशा प्रकारे जर क्वेश्चन आला, अशा प्रकारे जर आला की वरून म्हणजे टॉप वरून 13 क्रमांकावर आहे तर खालून बॉटम मधून कितव्या क्रमांकावर असेल आणि टोटल व्यक्तीची संख्या जर दिली असेल किंवा ती पुढून 13व्या क्रमांकावर आहे आणि मागून कोणत्या क्रमांकावर आहे असेल, अशा प्रकारचा क्वेश्चन दिला असेल, टोटल व्यक्तीची संख्या जर दिला असेल तर कशा प्रकारे काढायचा, किंवा ती 13वा क्रमांक पुढून आहे तर मागून सुद्धा एखादं सपोज एक्झाम्पल दिले 14व्या क्रमांक मागून आहे तर टोटल व्यक्ती काढायची असेल तर तो कशा प्रकारे सोडवायचा. इथं बघा एकदम सोपा क्वेश्चन आहे, कशा प्रकारे सोडवता येईल बघा. टोटल व्यक्ती टोटल बरोबर महिमा पुढून कितव्या स्थानावर आहे, पुढून लिहायचं इथं पुढून, तुम्ही पेपर सोडवताना सूत्रावर लिहायची गरज नाही, मी इथं तुम्हाला सांगतोय. पुढून प्लस महिमा मागून त्याचं स्थान लिहायचंय वजा 1, हा आपला फॉर्म्युला झाला. बघा इथं टोटल व्यक्ती पुढून प्लस मागून वजा 1 किंवा वरून अधिक खालून स्थान वजा 1 अशा प्रकारे मांडून घ्यायचा. पुढे त्यांचा जे दिलेला आहे ती किंमत लिहा. टोटल व्यक्ती किती आहे, मुली किती आहेत, 29 मुली आहेत, 29 बरोबर. पुढून तिचा नंबर किती आहे, 13वा स्थान आहे, आणि मागून तिचा स्थान आपल्याला काढायचं आहे. मग मी मागून तिचा स्थान असं लिहून घेतो किंवा याला मी काय करतो एक्स इथं ठेवून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त कमी जागा लागणार. वजा 1 ला 1 दिसतंय, दिसत नसेल तर कमेंट करा. पुढे बघा आता या 13 हा वजा 1 गेला, सॉरी एवढं कसं काय आवड सांगतो. पुढे बघा सोपा करतो, 13 वजा 1 जवळ आणला, संख्या संख्यानं जवळ आला, अधिक एक्स, इथंपर्यंत कळतं. पुढे बघा आता या 29 ला 29, 29 बरोबर, समजत नसेल तर कमेंट करा, खाली बसलेले विचारा रे. हा 13 एक गेला किती राहतंय 12 अधिक एक्स ला एक्स. पुढे बघा हा इथं काय नाही म्हणजे अधिक असतो, समोर चिन्ह संख्येच्या समोर असतो, मागे नसतोय. हा 12 इकडे येणार, आता संख्या संख्या एका साईडला होणार, म्हणजे 29 वजा 12 बरोबर एक्स. एक्स आम्ही काय मानला होता, मागून तिचा महिमाचा मागून स्थान बघितला होता. आता पुढे बघा इथं गणित सोडवतो, 29 वजा 12 किती होतात 17, दिसतंय इथंपर्यंत 17. मग महिमाचा मागून क्रमांक किती, स्थान किती येणार आहे, एक्स मानला होता, म्हणजे याला मागून स्थान असेल, तो मागून 17व्या क्रमांकावरती उभी असेल, बरोबर? 17व्या क्रमांकावरती उभं आहे. एकदम सोपा क्वेश्चन आहे, फक्त मी तुम्हाला इथं सोडवून दाखवला, वेळ लागणार नाही याला. ऑप्शन मध्ये बघा, ऑप्शन ए 13, ऑप्शन बी 16, सी 15 आणि डी यापैकी नाही. म्हणजे तुमचा इथं 17 उत्तर आलंय. सर तुम्ही इथं ऑप्शन नाही, चुकीचं सांगताय. इथं चुकीचं आहे ना, मग बघा आता मागून किती, पुढून किती येते 13 प्लस मागून किती आहे 17 वजा 1 किती आहे इथं, किती होता टोटल 30 वजा 1 किती झाले 29. टोटल व्यक्तीची संख्या किती आहे 29 आहे. गणित बरोबर बरोबर आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.